जर तुमचं पॅन कार्ड हरवलं असेल तर यावाल्या ज्या वेबसाईट आहे दोन, ह्या तुम्हाला ते बनवून देईन. बनवून देईन म्हणजे तुम्हाला जा लागेल तिथं. या त्याच्या लिंक आहे, ह्या काही कॉपी होत नाही. नाही होत ना कॉपी, टेन्शन नाही घ्यायचं. काय करायचं, सरळ सरळ लिहायचं की duplicate PAN card. मग तुम्ही कोणत्या तरी एका वेबसाईटवर पोचता. तिथं गेले की मग तिथं टाकायचं आपला पॅन नंबर टाकायचा, आधार नंबर टाकायचा, जन्माचा महिना आणि वर्ष टाकायचं. खाली जायचं एकदम, तिथं काय करायचं, I am not a robot म्हणायचं आणि सबमिट करायचं. सबमिट झालं की तुमच्यासमोर तुमची गुप्त माहिती येते. ठीक आहे. माहिती आली की ते वाचून घ्यायची आणि म्हणायचं की या दोनपैकी किंवा दोघांवरही मला OTP पाठव. मग ते तुम्हाला एक OTP पाठवते. तो OTP तिथं टाईप करून द्यायचा आणि व्हॅलिडेट करायचा. व्हॅलिडेट झालं की मग येते तुम्हाला ते मागते लोक पैसे. पैसे मागते 50 रुपये. तिथं त्यापैकी तुम्हाला जे काही आवडते तेवाली पेमेंट घ्यायची. आपलं UPI आहे चांगलं, ते UPIचं घ्यायचं, UPI number टाकायचा आपला @YBLवाला आणि प्रोसेस टू पेमेंट करायचं. कोणता पण UPI ID असू शकते तुमचा. मग ते लिंक पाठवणार तुमच्या फोनपेवर किंवा ज्या कशावर पाठवेल ते पेमेंट करून टाकायचं. मग ते दाखवते सक्सेस झालं म्हणून आणि तुम्हाला सगळं डिटेल दाखवते. मग तुम्ही ते पेमेंट हे पण करू शकता, प्रिंट पण करून ठेवू शकता तुमच्याकडे, नाही तर सेव्ह तर राहते तुमच्या मोबाईलमध्ये. हे झाली तुमची हे. काही दिवसानंतर तुमच्या घरी तुमचं पॅन कार्ड येऊन जाते. ठीक आहे ना? हरवलं असेल तर करून पहा. धन्यवाद.